करी दंडवत. वैकुंठवासी पूजनीय रामकृष्णजी महाराज काळे गुरुजी यांच्या पंचवीसाव्या पुण्यतिथीच्या निमित्ताने संपन्न होणारा हा त्रिदिनात्मक कार्यक्रम आणि आजच्या द्वितीय दिवशी आज आपलं सर्वांचं परम भाग्य आहे गुरुजींचं आणि आत्ता ज्यांनी संपूर्ण आपल्याला गायनाच्या माध्यमातून गोड अशी अभंग रचना ऐकवली असे भारतरत्न पंडितजी भीमसेन जोशी यांचे पट्टशिष्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती ज्यांचं गायनामध्ये खूप मोठं नाव आहे, गुरुजींचं प्रेम, गुरुजींची संगती ज्यांनी अनुभवलेली आहे. हो, एक स्वतःचा अनुभव गुरुजींच्या सोबत आलेला तोही त्यांनी आपल्या समोर व्यक्त केलेला आहे. गुरुजींची निष्ठा कशी जोपासली, गुरुजींच्या सोबत मग मृदंगाची साथ असेल आणि आत्ता आपण ज्यांचं यादवराजजींचं जे भजन ऐकलं त्यांचं ते गाणं असेल, म्हणजे ते चित्र एक डोळ्यासमोर उभं राहत होतं. गाण्याबरोबर त्यांचं स्पीचही चांगलं आहे बरं का. हो, खूप गोड बोलले, समाज प्रबोधनही केलं, एक भावपूर्ण गायलं त्यांनी. गुरुजींच्या मनातले आणि त्यांच्या मनातले संपूर्ण भाव गाण्याच्या माध्यमातून आपल्या समोर व्यक्त केले. वास्तविक आता गायकाचं वर्णन करण्याकरता एक चांगला गायक पाहिजे होता, पण निश्चित आम्हाला गाता येत नसलं तरी गाण्याचे आम्ही पण रसिक आहोत.
यस आहे.
गाणं कळतं, गाणं आवडतं, अगदी हृदयस्पर्शी आपण गायलात.
नक्कीच.
वैकुंठवासी बनशी बाबांनी गुरुजींचं असलेलं ते ऋण, गुरुजींची असलेली ती कृतज्ञता नेहमीच आपण जोपासलेली आहे. मागेही माऊली ज्ञानोबारायांच्या मंदिरामध्ये श्री क्षेत्र नेवासा या ठिकाणी आपण आलात, तिथेही आपण आपली जी गाण्याची मैफिल सादर केली, त्याही वेळेला आपण बाबांच्या बद्दल नेवासा तालुक्याच्या संबंधाने असलेलं प्रेमही व्यक्त केलेलं होतं. आम्ही नेहमीच आपल्याला ऐकत आलो, आज प्रत्यक्ष पुन्हा एकदा ऐकण्याचा आम्हाला भाग्य मिळालं. आपली जी विनम्रता आहे आणि आपली जी वाणी आहे ती कृपांकित वाणी आहे, साधनेची वाणी आहे. हो, हे गाणं एकाएकी येत नाही. आत्ता आपण बोललात की कलाकार जन्माला यावा लागतो, शिकून कलाकार होणं वेगळं आणि जन्मताच कलाकार असणं वेगळं. आणि आपण ती गुरुसेवा करता करता केलेली ती साधना, केलेलं ते तप आणि आजही गुरुवर्यांच्या प्रती असलेली ती निष्ठा, त्यांच्या प्रती असलेलं ते प्रेम इतकं विनम्रतेने आपण या ठिकाणी व्यक्त केलं.
आपल्याला सर्वांना सांगावंसं वाटतं, सेवा ही आपण आमंत्रित केल्यानंतर सेवा करणं वेगळं आहे आणि स्वतःहून गुरुवर्यांच्या सेवेतून उत्तीर्ण तर होता येणार नाही, परंतु गुरुवर्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याकरता स्वतःहून सेवा मागून सेवा करणं वेगळं बरं का. हो, मला वाटतं पैसे देऊन कलाकार बोलवता येतील आणि ते कलाकार येऊन सादरही करतील, पण माझ्या गुरुजींच्या पुण्यतिथीच्या उत्सवामध्ये मला सेवा घडा घडेल हे मी माझं परमभाग्य समजतो. असा भाव हृदयामध्ये असताना शास्त्रीजींना स्वतःहून सांगितलं की सेवा जर घडली तर परी माझ्या दैवा पार नाही.
वा.
हो, हे त्यांच्या हृदयातले भाव आहे. अगदी मागे देखील इथे आश्रमाला भेट देण्याकरता आले होते. त्र्यंबक भाऊंच्या सोबत आमच्या सोबत खूप चांगली चर्चा केली, खूप जुन्या आठवणी त्यांनी सांगितल्या.
हो.
कचरू नाना घावटे, गंगाभाऊ जंगले आणि त्र्यंबक भाऊ दिघे, हो, या सर्वांच्या संगतीत यादवराजजींचं संपूर्ण या परिसरामध्ये असा असलेला तो भजनाचा काळ गेलेला आहे.
हो. येस.
आज पुण्यामध्ये जरी ते असले तरी त्यांचं हृदय मात्र नेवासा तालुका आणि नवे नेवासा पंचक्रोशीत आहे बरं का. आता बऱ्याच वेळा मी त्यांचं कार्यक्रम ऐकत असतो, यूट्यूबला ऐकत असतो, म्हणून त्यांची उंची किती आहे ते जसं बोलले की इथे मानधन घेऊन आम्ही आलो नाही, इथे अटीतटी नाही, इथं हा सेवाभाव आहे, म्हणून त्यांच्याबद्दल बोलावं तेवढं थोडं आहे. आज दोन तास कसे गेले कळालं नाही. अतिशय वारकरी परंपरेतल्या वारकरी संप्रदायाच्या ज्येष्ठांनी गायलेल्या चाली, त्यांनी केलेला तो रियाज आणि अतिशय स्वर हो आपल्या हृदयाला जाऊन भिडत होते, हृदय स्पर्शी ते स्वर होते, आवाजातलं माधुर्य आपल्या प्रती आम्ही सर्व रामकृष्ण भक्त परिवार आणि पंचक्रोशीतून आलेले सर्व गायक रसिक आपल्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो.
वा.
गुरुजी
धन्यवाद.
गुरुजींना साथ करण्याकरता तबल्यावरती जे आहेत त्यांचंही खूप मोठं नाव आहे. हो, Shekharji Maharaj Darwade, मी त्यांच्याबद्दल ऐकलेलं आहे, त्यांना प्रत्यक्ष आम्ही भेटलेलो आहोत संजीवनी गडावरती. त्यांचाही रियाज तेवढाच आहे. रेल्वेने प्रवास करत असताना रेल्वेमध्ये सुद्धा आपला रियाज सोडला नाही, आपली रियाजाची वेळ सोडली नाही. आठ आठ दहा दहा तास रियाज, रेल्वेत कोणाची झोप मोडू नये म्हणून त्या तबल्यावरती असलेलं ते वस्त्र टाकून, शाल टाकून पण आपला रियाज चालू ठेवणं, हो, हा त्यांचा अभ्यास आहे. देशामध्ये विदेशामध्येही त्यांचे सुंदर असे तबल्याचे कार्यक्रम होतात, अनेक मैफिली होतात. आणि गुरुजींना साथ करण्याकरता साथ कशी असावी आज आपण पाहिलं.
हो, तबला, गायन, मृदंग आणि टाळ. गुरुजी एक बोलेल नक्कीच या लेकराकडे पाहून. हो, खरोखर कलाकार जन्माला यावा लागतो. टाळ वाजवलाय, त्याचा निरागस भाव बघा, त्याचे टा ताल बघा, त्याचं वय बघा, हे त्यांचे संस्कार आहे शेखरजी महाराजांचे. हो, जसं गुणवंताच्या घरी गुणवंत जन्माला येणं कठीण आहे, कीर्तनकाराच्या घरी कीर्तनकार जन्माला येणं कठीण आहे, पण हे त्यांचे संस्कार आहे आणि करून घेण्याची त्यांची तळमळ आहे.
बरोबर.
खूप गोड. मी शास्त्रीजींना बोललो, आचार्यांना आमच्या, की किती सहज टाळ वाजवतो एवढा. आणि तुम्ही बोललात की माझ्या बरोबर मला मला साथ करत असताना माझ्या सोबत टाळ वाजवणं जरा कठीण आहे, माझ्याकरता टाळ वाजवणं कठीण आहे. म्हणून ही साथ खूप गोड असं भजन ऐकवलं आम्हाला. गुरुजींचं स्मरण झालं. गुरुजी निश्चितच डुलत असतील. गुरुजींना भजनाचा काय आनंद होता, गुरुजींचं भजनावर काय प्रेम होतं, हे सकाळी कीर्तनामध्ये मी बोलून गेलो.
वा, खरं.
मृदंगावरती असलेलं प्रेम, भजनावरती असलेलं प्रेम आणि गुणवंतावरती असलेलं प्रेम गुरुजींचं अलौकिक होतं. वैकुंठवासी बाबांचंही गुणवंतावरती अतिशय प्रेम होतं. महाराज बाबांना गुण कला खूप आवडायची, म्हणून आपण ती कृतज्ञता व्यक्त करण्याकरता आलात. दोन सव्वा दोन तास आम्हाला या भजनाने आपण आम्हाला आपण अंतर्मुख केलं. ची प्रबोधनाची समाज प्रबोधन जे आपण केलंय, हो, तेही स्तुत्य आहे, तेच आहे. म्हणून आपल्याला सर्वांच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो. शेखरजी सरांनाही धन्यवाद देतो. त्यांचे चिरंजीव काय नाव आहे, अनुज. अगदी आता जरी अनुज आहे पण हा अग्रज होणार आहे.